मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा बादशाह मथुर हा रणजित सर निंबाळकर यांच्या निवासस्थानी म्हणजे तावडी गावात दाखल झाला आहे. स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर आणि राहुलभाई पाटील यांची जी दोस्ती अजरामर आणि निंबाळकर सरांचा जीव की प्राण असा मथुर. अ, सर नेहमी म्हणायचे की माझा सर्वात आवडतीचा बैल म्हणजे मथुर. तर अ, मथुर देखील अ, सरांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहायला अ, तावडी गावामध्ये दाखल झाला आहे. आणि नक्कीच अ, सरांचं नाव अ, महाराष्ट्रात सर्जा सुंदर आणि मथुरसुद्धा मा सरांचं नाव महाराष्ट्रात गाजवत राहील. असा महाराष्ट्राचा लाडका आणि सरांचा जीव की प्राण असणारा मथुर सरांनाच भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यास तावडी गावामध्ये दाखल झाला आहे. धन्यवाद.
तेवीसला आपला मथुर कोणासोबत पळणार आहे? कोणासोबत माहितीये ना? हा, कोणासोबत? लखन सोबत. आणि नुसतं काय मोज.